यवतमाळातील वाहतुकीचा बोजावारा उडाला होता. अनेक वर्षापासून प्रत्येक रस्त्यावर वाहने ठेवून आपल्या मनमान्या वाढल्याने यवतमाळकर त्रस्त झाले होते. भर रस्त्यात फळ विक्रेते आपल्या गाड्या लावून वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे वाहतुकीची सतत कोंडी होत होती. वाहतूक शाखा ही नाममात्र असल्याने सर्वसामान्य त्रस्त झाले होते. अशातच नव्यानेच ज्ञानोबा देवकते यांनी सन 2017 डिसेंबरमध्ये वाहतूक शाखेचा पदभार स्वीकारला आणि आपली पोलीसगिरी सिंगम स्टाईलमध्ये सुरू केली. त्यावेळी शहरातील दुकानदारांचे फलक रस्त्यावर आले होते. अनेक दुकानदार आपले साहित्य रस्त्यावर लावून आपला व्यवसाय राजेरोसपणे सुरू होता. त्यामुळे तो रस्ता अतिक्रमणाने व्यापून गेला होता. त्यावेळी हे सर्व अतिक्रमण काढून रस्ता सुटीत करण्याचे काम देवकते यांनी केले. आता पुन्हा त्यांनी भर दुपारला उन्हात रस्त्यावर लावण्यात आलेल्या ढकल गाड्या हटावून नागरिकांकरिता रस्ता खुला केला व शहरात गस्त सुरू केली. आता वाहतूक सुरळीत होईल का? वाहतूकदारांना, दुकानदारांना वाहतूक शाखा यवतमाळात असल्याचे जाणवेल का? असे अनेक प्रश्न उपस्थित झाले असून 2017चे सिंगम आजही आपले कर्तव्य पार पाडेल का, असा सवाल उपस्थित होत आहे. एकीकडे आनंद तर दुसरीकडे प्रश्न निर्माण होत आहे, कारण मागील 3-4 वर्षापासून शहरातील वाहतूक शाखा नामशेष झाल्याचे दिसून येत आहे. maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.